मुसळधार पावसात कर्देत खैऱ्याचा कोंड येथे घराला भीषण आग लागून संपूर्ण घर जळून खाक. दापोली तालुक्यातील कर्दे येथील खैऱ्याचा कोंड येथे शनिवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीमध्ये संपूर्ण घर जळून खाक झालं आहे. आगीच्या भक्ष्यस्थानी घरातील सर्व सामान पडलं आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. आगीचं रौद्ररूप इतकं होतं की घरातील सामान सुमान सर्व काही जळून खाक झालं आहे. घरातील कपडे, अन्नधान्य, घरात असलेले दोन कपाटं, पलंग सर्व काही जळून खाक झालं आहे. घरी कुणी नसताना ही आग लागली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. तलाठी आदित्य हिरेमठ यांच्याकडून पंचनामा सुरू आहे. मात्र घराचं फार मोठं नुकसान झालं आहे. जनार्दन पेवेकर यांचं हे राहतं घर आहे आणि संपूर्ण घर हे आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं आहे. दापोली तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. कर्देमध्ये देखील मुसळधार पाऊस सुरू आहे आणि असं असताना एकीकडे आगीचं तांडव देखील सुरू होतं. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.